मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईत पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेत श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. मुंबईतल्या पश्चिम रेल्वे मार्गावरील गोरेगाव आणि jogeshwari दरम्यान राम मंदिर स्टेशनचं काम सुरू आहे. हे स्टेशन शिवसेनेमुळे सुरू झाल्याचा दावा उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केला. मात्र आता भाजपच्या विद्या ठाकूर यांनी बैठक बोलावून या स्टेशनचं काम सुरू केलं असं आशिष शेलार यांनी म्हटलंय. त्यामुळे पुन्हा एकदा सेना भाजपची श्रेयासाठी चढाओढ सुरू झाली आहे.
जो काम करील तो श्रेय घेईल. गेल्या 12 वर्षामध्ये काम काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये गती मिळाली नाही. सुरेश प्रभूजी आणि नरेंद्र मोदीजींच्या राज्यामध्ये ती गती मिळाली आहे. मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनला काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये भरीव निधी मिळाला नाही. आज MMRDAचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस झाल्यावर भरीव निधी मिळाला आहे आणि त्यामुळे श्रेयात आम्हाला पडायचं नसलं तरी जनतेसमोर सत्य मांडणं आमचं काम आहे की आज ओशिवरा येथे राम मंदिर स्टेशन हे केवळ देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि सुरेश प्रभूजींनी दिलेल्या गतीमुळे होत आहे.